गोरक्षकांच्या सतर्कतेमुळे गोमांस तस्करी करणारे दोघे टेम्पोसह पोलिसांच्या ताब्यात. कर्जतमध्ये बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि हिंदू समाज बांधव आक्रमक. रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुका हा पुणे मुंबईच्या मध्यवर्ती असलेला पश्चिम रेल्वेचा जोडणारा एक महत्त्वपूर्ण दुवा समजला जातो. त्यामुळे एकीकडे येथील वाढते नागरीकरण आणि शहरीकरण झपाट्याने वाढत आहे, तर दुसरीकडे आजूबाजूच्या परिसरामध्ये काही समाजकंटकांच्या दुष्कृत्यांमुळे गोमांस तस्करी व गोहत्यासारखी अनेक प्रकरणं उघड झाली आहेत. मागील 15 दिवसापूर्वीचीच गोमांस तस्करीची घटना ताजी असताना आज नव्याने पुन्हा एकदा कर्जत चारफाटा येथे गोमांसने भरलेला टेम्पो आणि गोमांस तसेच गोमांसाची तस्करी करणारे दोन आरोपी गोरक्षकांच्या सतर्कतेमुळे पोलिसांच्या जाळ्यात अडकले आहेत. तर ह्या घटनेचे वृत्त सर्वत्र पसरताच विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांसह हिंदू समाज बांधवांनी या घटनेचा जाहीर निषेध करत असे कृत्य करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी असे आवाहन कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांना करण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की गुरुवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी सकाळी 9:30च्या दरम्यान कर्जत चारफाटा परिसरातील एका हॉटेलच्या बाजूलाच एक पिकअप वाहन संशयास्पदरित्या उभं असलेलं आढळलं. त्यावेळी येथून जात असलेल्या दोन गोरक्षकांना या वाहनाबद्दल संशय निर्माण झाला. त्यांनी याबाबत चौकशी केली असता वाहन चालक व त्यांच्या इतर साथीदारांनी उडवाउडवीची उत्तरं देण्यास सुरुवात केली. यानंतर मात्र गोरक्षकांच्या मनातील संशय दाट झाल्यानंतर त्यांनी वाहनात डोकावून पाहिले तर चक्क ह्या गाडीमध्ये गोमांस भरलेला आढळून आला. त्यांनी त्याच क्षणी कर्जत पोलीस स्टेशन, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि काही हिंदू समाज बांधवांना या घटनेची कल्पना दिली. त्यानंतर तात्काळ या ठिकाणी कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव गोमांस यांसह वाहन आणि दोन आरोपींना ताब्यात घेतले. त्या प्रसंगी कुलाबा जिल्हा बजरंग दलाचे संयोजक विशाल जोशी, विश्व हिंदू परिषदेचे कुलाबा जिल्हा मंत्री साईनाथ श्रीखंडे, सचिन गोमारे, बल्लाल कडू, व्यंकटेश ठाकरे, संदेश काळभोर, ॲडव्होकेट अभिषेक तिवारी, यतीन भोसले, पारस खैरे यांसह असंख्य गोरक्षकांनी घटनास्थळी धाव घेत आरोपींना कठोर कारवाई करून वाहन जप्त करण्यात यावे अशी अनेक चर्चा नागरिकांमध्ये आपापसात सुरू झालेल्या पाहायलाच मिळाल्या. कर्जत पोलिसांनी या वाहनातील गोमांसाची पाहणी आणि पंचनामा केल्यानंतर सदर गोमांस एका निर्जन स्थळी जमिनीमध्ये खड्डा करून त्याची विल्हेवाट लावण्यात आली. तर या घटनेचा अधिक तपास कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी टिळे व कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी सतीश शिंदे यांसह त्यांची सर्व टीम करत आहे.
कोल्हापुरी वाड्याची गाडी लागली, गॅरेजला म्हणून गाडी लागली. ते इथं टोचन करत होते. टोचन करता करता ते गाडी, कारण दुसरी गाडी टोचन करायला आणली. मला डाऊट आला म्हणून मी त्यांना आधार कार्ड विचारायला आलो. ते म्हणतात आम्ही पनवेलचं होतो. पनवेलचे म्हणून तर मी जाऊन हा पडदा उघडला तर मला गोमांस दिसला. तर सचिन आला, सचिनला बोललो यांना पकडून द्या. ते आम्ही दोघांना पकडले. तर ते 7-8 जण होते, पळून गेले. 9:30, 9च्या दरम्यान 9 वाजता मी आलो, गाडी लागलेली होती.
मागच्या 10-15 दिवसामध्ये झालेली तिसरी घटना आहे.
आज 10 दिवसापूर्वी साधारण याच्या आधी एक गोमांसाची गाडी पकडली होती. वावे गावामध्ये 3 बैल त्या दिवशी पकडले होते, जे आणूनले होते आणि विकायला घेऊन चाललेले होते. म्हणजे हे दिवसेंदिवस परत आता वाढलेले आहेत प्रकार, म्हणजे प्रकार नेहमीच होत असतात. आता हा त्यांचा जो फ्रिक्वेन्सी आहे याची ती पण वाढलेली आहे. याच्यावर लवकरात लवकर पोलिसांनी काहीतरी कारवाई करावी. आत्ता हे झालं, हे सगळं शांततेत झालं आणि सगळ्यांनी अत्यंत संयमाने, मुलांनी खूप संयमाने पोलिसांना फोन केला, पोलीस आले आणि सगळं प्रोसेस केली. साधारणतः आपण बजरंग दल असंच करत असतो, मुलं असंच करत असतात, पण नेहमीच संयमी मुलं असतील असं नाही. त्यामुळे अशा घटना घडायलाच नाही पाहिजे, याची काळजी आता पोलीस प्रशासनाने घ्यायला हवी आणि याच्यावर अत्यंत कडक काहीतरी लगेच पावलं उचलली पाहिजेत, अन्यथा हे नेहमी होत राहील आणि मग एखाद दिवशी भडका उडेल. हे लवकरात लवकर थांबवावं, हे याच्यापुढे ही काळजी आपण पोलीस प्रशासनाने घ्यावी.
तर छत्रपती शिवाजी महाराजांची ही जन्मभूमी, कर्मभूमी आणि ही स्वराज्याची राजधानी असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या प्रकारे गोरक्षा केली, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना गोरक्षक असं म्हटलं जातं, त्याच रायगडमध्ये गेले अनेक वर्ष अगदी महाडपासून ज्या घटना घडत आहेत आणि आपल्या हिंदू बांधवांवरती जे काही हल्ले होत आहेत त्याचं एकमेव कारण ही जिहादी मानसिकता आहे. केवळ हिंदूंचं खच्चीकरण करण्यासाठी केवळ हिंदू तरुणांनाच नव्हे तर आता आपण हिंदू तरुणी असतील आणि या हिंदूंना पवित्र असणारी अशी गाय की जिथे नेहमी हे लोक गोवंशाची हत्या करत असतात, कत्तल करत असतात. खरं तर पोलीस प्रशासनानं, सरकारला सर्वांना माहिती आहे की ज्या ठिकाणाहून हे जे कापून चाललेले आहेत, जिथे आपल्या या गोवंश हत्या कत्तल केली जाते, जिथे साफसफाई केली जाते, हे सगळं त्यांनी चौकशी करून सुद्धा ज्या ठिकाणी कत्तल केली जाते असे कत्तलखाने उद्ध्वस्त पोलीस प्रशासन करत नाही. ही सर्वात शोकांतिका आहे. म्हणून पोलीस प्रशासनाला विनंती आहे की हा जो माल जे गोवंश कत्तल करून ज्या ठिकाणाहून आणलेला आहे त्या ठिकाणची चौकशी करावी आणि त्या आजूबाजूला असणारा गाव आणि त्याला जवळ असणारे सर्व जिहादी मानसिक वृत्तीचे जे काय आहेत मुसलमान यांना त्यामध्ये असणारे सहभागी करून त्यांच्यावरती आरोप दाखल करावा आणि ज्या ठिकाणी हे कत्तल करून आणलेलं आहे, हा गोमांस साफसफाई करून आणलेला आहे, त्याच्यावरती ते कत्तलखाना उद्ध्वस्त करावं. केवळ हा एकच टेम्पो नव्हे तर तो पुढचा टेम्पो सुद्धा जो टोचन करून चाललेला आहे तोही माल पोचून आलेला आहे असं दिसतंय आणि तोही साफसफाई करून आणलेला आहे. केवळ या दोन गाड्यांच्या मध्ये जवळजवळ 7 ते 8 माणसं होते, फक्त दोनच पकडली गेली आहेत, बाकी पळून गेलेली आहेत. जी पळून गेलेली आहेत त्यांनाही पोलीस प्रशासनानं ताबडतोब अटक करावी, नाहीतर अन्यथा संपूर्ण हिंदू समाज, हिंदू हे धर्मवीर आहेत ते आपल्या पोलीस प्रशासनाला घराव घालतील. आणि पहिली आमची जी प्राथमिकता आहे की गोवंश बचाव की मागे जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये सर्व हिंदू समाजाची बैठका घेऊन गोवंश हत्या प्रतिबंध कसा होईल, ते गोहत्या कशी थांबवली जाईल याचं सर्वांना आदेश दिलेले आहेत. परंतु अजूनही तशी काही फास्ट कारवाई होत नाही. तरी रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक यांनाही विनंती आहे की आपला आदेश कितपत खाली पोलीस प्रशासन मानतंय याच्यावरती शंका येते. म्हणून पोलीस अधीक्षकांना विनंती आहे की आपण जातीनं या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि आम्हा हिंदू समाजाला न्याय द्यावा. जय श्रीराम.